फायनल मॅचची तिसरी ओव्हर घेऊन होते वेंकी.
बोला बोला, चालू आहे, बोला बोला ना, काय म्हणतात बघा.
शॉर्ट बॉल होता, पुल केलाय बॅट्समनने, मारलाय फाईन लेगच्या दिशेने, चौकार मिळालाय. या मॅचचा हा दुसरा चौकार. मला वाटतं अजय कुंदनच्या बॅटमधून हा पहिला चौकार आहे.
तर द्यायला लागतंय. ध्रुवंदन तुल सुहास मनचे किंवा दिनेश दोमाला करा, दिनेश दोमाला करा.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा चौकार मिळाला इथे अजय कुंदेन याला. अजय कुंदेनला सलग दोन चेंडू दोन चौकार मिळाले तिथे.
दिनेश दोमाला करा म्हणा.
नाही नाही तिसरा चौका.
सलग दोन चेंडू दोन चौकार मारण्यात आले अजय कुंदेनकडून.
पुढच्या चेंडूला जर
पुढच्या चेंडूवर चौकाराची अपेक्षा. पुन्हा एकदा शॉर्ट फाईन लेगला मारलाय चेंडू, कॅच ड्रॉप. शॉर्ट फाईन लेगच्या फिल्डरने कॅच ड्रॉप केलाय. महत्वाचा फलंदाजाचा कॅच ड्रॉप झाला इथे. एक धाव मिळाले अजयला. कॅचेस विन मॅचेस जे म्हणलं जातं ते यासाठीच महत्वाचा फलंदाजाचा इथे झेल सोडण्यात आलाय अजय कुंदेन, जो आत्तापर्यंत बॅटिंगच्या रेसमध्ये हायेस्ट रनच्या रेसमध्ये आहे तो त्याचा कॅच सोडला इथे फिल्डरने. एक धाव मिळाली या चेंडूवर. पुढचा चेंडू साई प्रसादने मोठा फटका मारलाय आणि हा मिळालाय षटकार. साई प्रसादला खूपच महागात पडते ही ओव्हर पद्मशाली वॉरियर संघाला. याआधी दोन
अजून दोन सलग सिक्स मारले तर राजेश कट्टाकडनं पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे.
सलग तीन सिक्स मारल्यावर हे बक्षीस आहे, याची बॅट्समननी नोंद घ्यायची आहे किंवा ओव्हरमध्ये तीन सिक्स मारले पाहिजेत बॅट्समनने. स्कोर झालाय अठ्ठावीस धावा. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात बॅट्समन फसलाय. एक धाव मिळाली या चेंडूवर. फाईन लेगच्या दिशेने गेला होता हा चेंडू. एकोणतीस धावा झाल्यात, दोन ओव्हर पाच चेंडू झालेत. पद्मशाली स्पार्टन संघाने अजूनही विकेट गमावलेली नाही. एकोणतीस धावा झाल्यात त्यांच्या.
दिनेश
हा लेग साईडला होता चेंडू, वाईड चेंडू.
ते गो गोपीकर.
पुढचा चेंडू, मोठा फटका आणि लॉंग ऑनच्या दिशेने हा षटकार. लॉंग ऑनच्या दिशेने मारलाय षटकार अजय कुंदेने. पहिले दोन ओव्हर एकदम शांततेत गेले होते पद्मशाली स्पार्टन संघाचे. तिसऱ्या ओव्हरमध्ये धावा आल्या तेवीस, आतापर्यंत धावा झाल्या छत्तीस. तीन ओव्हर छत्तीस धावा झाल्यात पद्मशाली स्पार्टन संघाच्या. अजय कुंदेन एकोणीस आणि साईप्रसाद गुर्रम तेरा धावा. या ओव्हरमध्ये बत्ते या ओव्हरमध्ये तेवीस धावा मिळाल्यात पद्मशाली स्पार्टन संघाला. दोन चौकार, दोन षटकार. पुढची ओव्हर.